गव्हाणे सर.
नमस्कार. आज या ठिकाणी आपल्या बार्शी नगरपालिकेच्या वतीने आणि माननीय राजभाऊ राऊत यांच्या माध्यमातून या शहरामध्ये जी पाणी टंचाई आवर्षणग्रस्त भागामुळं जे पाऊस कमी पडल्यामुळे जी झालेली परिस्थिती, गंभीर परिस्थिती आहे, त्याच्यावर एक उपाय म्हणून या प्रत्येक वार्डामध्ये बोर घेण्याचे काम चालू आहे. बोर अनेक मार्गाने चालू आहेत. अनेक नगरसेवक उन्हातानामध्ये फिरून ह्या बोरचे पाणी ह्या जर्मन टेक्नॉलॉजीच्या आधारे पाहण्याचं काम चालू आहे. अनेक ठिकाणी आम्ही अंदाजे किंवा ती एक जुनी पद्धत होती नारळाने पाणी बघणे वगैरे, हे पद्धती बघून पण त्या फेल गेल्यामुळे आम्ही शेवटी असं राजाभाऊंनी सांगितलं की बाबा तुम्ही ह्या टेक्नॉलॉजीनंच पाणी बघा, उगाच बोर एवढे फेल घालण्यात का अर्थ नाही. त्याच्यामुळं आज या ठिकाणी.
हे ज्या ठिकाणी पाणी आहे त्याच ठिकाणी असं अ, गोल फिरते मशीन.
हा, ह्याच्या कसं आहे सर, हे जे ट्रेनिंग असते एक आठ दिवसाची, कंपनीच्या गाईडलाईन्स प्रमाणे तो क्रॉस म्हणजे क्रॉस चेक म्हणलं जातं त्याला.
हां हां. म्हणजे पूर्ण गोल बाजूने चेक करून.
चारी हा चारी दिशाने त्याला क्रॉस चेक केलं जाते आणि नंतर त्याचा क्रॉस काढून तो पॉईंट डिडक्ट केला जातो आणि त्या पॉईंट कडून पूर्वेकडे त्याची डेप्थ काढली जाते.
हम्म, हम्म,
ते डेप्थनुसार डिग्री आणि ज्या जिथं जागेवर आता मी समजा पूर्व पश्चिम चाललोय, जिथं मशीन जागेवर युटर्न करतंय ते पॉईंट असतो आणि आपण त्याला परत क्रॉस चेक करायचं असतं. ते सगळं क्रॉस चेक करून काढून कॅल्क्युलेशन डेप्थ डिग्री काढून मग त्याचा मोजमाप देता येते आपल्याला.
हम्म. यासाठी काय फी चार्जेस वगैरे काय दिले जाते?
हो, त्याच्यासाठी पर पॉईंट तीन हजार रुपये चार्जेस घेतो बार्शी शहरात. हां,
अ, नमस्कार. अ, या ठिकाणी आता पाणी बघण्याचं अ, चालू आहे मशीनद्वारे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझं नाव तानाजी राजेंद्र निंबाळकर. माझ्याकडे ही जर्मन तंत्रज्ञानाची मशीन आहे. जर्मन जिओ डिडक्ट म्हणून एक वॉटर डिडक्ट मशीन आहे. यांची बऱ्यापैकी सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के ॲक्युरन्सी आहे. आपण टेक्नॉलॉजी जर्मन टेक्नॉलॉजी जी आहे ते बरा बऱ्यापैकी पंच्याण्णव सत्त्याण्णव टक्के ॲक्युरन्सी देते. आणि माझं स्वतःचं वैयक्तिक जिओलॉजिस्ट म्हणजे भूगर्भ पाणी तज्ज्ञ डिप्लोमा झाला असल्यामुळे बऱ्यापैकी पाण्याचा अभ्यास पण मला आहे. आणि आज हे जे नगरपालिकेचे आपण पॉईंट बघत आहेत त्यात माझे आतापर्यंत एक पंधरा ते वीस पॉईंट झालेले असतील माझ्या हिशोबाने, पंधरा वीस पॉईंट झालेले आहेत. बऱ्यापैकी सक्सेस रेशो आहे, चांगला आहे. ज्यांना कोणाला गरज वाटत असेल त्यांनी ह्या तंत्रज्ञानाच्या साहाय्यानेच पाणी बघावं अशी मी हे करतो. आणि ज्यांना कोणाला वाटत असेल बघायचे पाणी त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा.
अ, आता हे बार्शी शहरात पंधरा ते वीस ठिकाणी बोर घेतलेले आहेत, तर ते तुम्ही या तंत्रज्ञानाच्या माध्यमातूनच अ, दाखवलेले आहेत का?
हां, हो हो आपण.
तिथं सांगते बरं का पाणी बरोबर. मी ते अंदाज आमचा तिथे सांगतो.
सरळ करते ते. तिकडे तोंड करणार आधी, वर घेणार, मग परत लावणार. करते काय बघते.